पाच.
आपका कुछ कहना है जी इस इसके बारे में? आप कुछ कहना है? तो बोलते हैं फोटो काढून घेऊ एक पटकन.
हे पुरा आहे ना, पुरा हे करलं पाहिजे.
काय
सव्वा बारा.
सव्वा बारा चालू
हम्म. चालतो.
बायकोला पुरवायला लावायचं होतं. कपडा हे करणार पैसेच होणार एक दिवसात गाडी गाडी सावली म्हणून लावली आल्यापासून ते मागं लागलं
याला पलटी मार पहिले. असं नाही.
खालीच बघ. शिवना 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 शिवना.
खाली बॉबिन काय करायचं? सुईतून त्याला काढून घ्यायचं.
केस व्यवस्थित. स्टार्ट.
नमस्कार, माझं नाव मनीषा शहाजी गायकवाड. मी अंगणगाव येथे राहते. मी जवळपास दोन हजार चौदापासनं कामाची सुरुवात केली. पहिले तर माझं सध्या नर्सिंग चालू होतं. नर्सिंगचं झालेला होता लग्नाच्या आधी कोर्स. तर इथे येवल्यामध्ये दोन वर्ष जॉब केला, पण जॉबवरही काही भागाना, त्याच्यामुळं मग ते जॉबचे पेमेंट थोडं कमी. मग असा विचार केला की स्वतःचं काहीतरी अस्तित्व निर्माण करायचं म्हणून स्वतःचाही काहीतरी व्यवसाय निर्माण करावा. टेलरिंग हे माझं पहिल्यापासूनच इच्छा होती की बुवा टेलरिंग करते. आईच्या घरी पण करत होती, त्यामुळे इथे पण सुरुवात केली. टेलरिंग करत असतानाच मग इनरवेअरचं पण केलं की जेणेकरून मिस्टरांनी थोडासा माल भरून दिला तर तो माल घरच्या घरी कसा विकला जाईल म्हणून प्रत्येकाच्या घरी जाऊन त्यांच्या दरवाजाला ठोकून प्रत्येक बॅग उचलून प्रत्येकाला त्या गोष्टी दाखवणं वगैरे ते सगळं केलं. त्याच्यातूनही चांगलं इन्कम दिसायला लागलं की आता इथून चांगलं इन्कम होतं आहे. पण ॲक्च्युली इनरवेअर पण किती दिवस घरातून करणार आणि किती दिवस लोकांच्या दारोदारी फिरणार, म्हणून एक छोटासा गाळा घेतला पारेगाव रोडला. तिथे गाळा घेतल्यानंतर तिथं स्वतःचं इनरवेअर, पण मग इनरवेअर रोजच जात नाही, त्यामुळं मग त्याला जोडी म्हणून टेलरिंग चालू केलं. टेलरिंगमध्येही ब्लाऊजच्या फिनिशिंग वगैरे ते लोकांना आवडत गेलं, त्यामुळे मग त्याच्यातही थोडंसं प्रोत्साहन म्हणून गावात गाळा घेतला. पण मग नुसतं ब्लाऊज आणि ते नाही चालत म्हणून नऊवारचं करायचा विचार केला. त्यासाठी मिस्टरांनी प्रोत्साहनही दिलं आणि त्याच्या कोर्स करण्यासाठी खास पुण्याला पाठवलं की तू पुण्याला जाऊन कोर्स करून ये आणि त्या कोर्सनंतर तुला जे बघू. त्यावेळेस तर काही नऊवारचं एवढं क्रेज नव्हतं, तरी पण पुण्याला जाऊन कोर्स करून आली. त्यानंतर दोन हजार चौदामध्ये गावामध्ये गाळा घेतला आणि तिथं सुरुवात केली. एक छोट्या गाळ्यापासून सुरुवात केली. तिथं थोडं इनरवेअर ठेवलं, पण इनरवेअरपेक्षा माझ्या टेलरिंगच्या बिझनेसलाच जरा जास्त प्रोत्साहन भेटलं, त्याच्यामुळं टेलरिंग चालू केलं. नऊवारचे जवळपास मी दहा एक प्रकार शिवते. त्यात blouse, one piece, Punjabi dress, परत आपलं स्कूलचे युनिफॉर्म वगैरे सगळं शिवते. त्यात मग थोडंसं अजून लोकांना असं वाटलं की नाही, यांनी क्लास पण घ्यायला पाहिजे, कारण की खूप चांगलं फिनिशिंग वगैरे देऊ राहिल्या. त्यामुळे मग क्लास चालू केले. जवळपास शंभर एक जणींना क्लासमध्ये खेडोपाडीच्या यायच्या स्कूलच्या का ज्या डबल करू शकतात. आजकाल त्या स्वतः असे क्लास घेतल्या गेले की जेणेकरून त्या स्वतःचा आता घरच्या घरी व्यवसाय चालू करतात, जेणेकरून त्यांचं घरातलं कामही करून थोडंफार बाय आपलं बाहेरचं एक दोन पैसे कमवू शकतात. अशाही काही महिला केल्या. आत्ता अशी परिस्थिती का माझ्या स्वतःच्या हाताखाली एक चार महिला कामाला करतात. त्यांनाही म्हणजे सध्या सीझन चालू आहे त्याच्यामुळे मग त्याचं जास्त आहे. आणि नऊवारचंही स्वतः स्पेशल करते आणि नऊवारच्या मी ऑर्डर घेते. एक पन्नास साठ जशा नऊवार येतात तशा दुकानच्या ज्या होलसेलर आहे त्यांच्या नऊवार शिवून देते. लहान मुलींच्याही नऊवार शिवते किंवा युनिफॉर्म जे गॅदरिंगला वगैरे चालतात तेही शिवते. असा एकंदरीत आहे. नऊवारमध्ये पण शाही मस्तानी, न पेशवाई, साधी नऊवार, राजलक्ष्मी, छोट्या मुलींच्या पण नऊवार, अशा अनेकशा नऊवार. ब्लाऊजमध्ये पण अनेक प्रकारचे जे पण गिऱ्हाईक कस्टमाइज करते की गिऱ्हाईक जे मला डिझाईन देईल you online त्या डिझाईनवर मी ब्लाऊज शिवून देते. या प्रकारे मी ब्लाऊज शिवते किंवा ड्रेस पण तसे करते. आणि माझ्या ज्या महिला आहे कारागीर त्यांनाही मी त्या पद्धतीने शिकवलं आहे, तसंच आम्ही करतो.